Welcome to Music World.
The Bluetooth device is ready to pair. The Bluetooth device is connected successfully.
बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, उत्साही पुरुष जीवनात येणाऱ्या चांगल्या वाईट परिस्थितीला कधीच घाबरत नाही आणि त्याचं ध्येय कधीच सोडत नाही. उत्साही पुरुष त्याच्या जीवनात येणाऱ्या चांगल्या वाईट परिस्थितीला कधीच घाबरत नाही आणि त्याचं ध्येय पूर्ण केल्याशिवाय तो ध्येय पूर्ण केल्याशिवाय बसत नाही. उदाहरणार्थ, एका गावामध्ये नवीनच बी एड झालेला प्राथमिक शिक्षक लागला होता. तो शिक्षक हा फार त्यांना वाचण्याची आवड होती, म्हणून तो नवीनच लागल्यामुळं शाळेतच त्याची नवीनच नियुक्ती झाली होती. तो नियुक्ती झाल्यानंतर तो विद्यार्थ्यांना शिकवत असे आणि सर्व काही त्याचं व्यवस्थित काम करत असे शाळेचं. आणि शाळेत काम केल्यानंतर फावत्या वेळेत मात्र तो त्याचं वाचन सुद्धा करत असे, कारण त्याचं ध्येय लांब होतं. त्याचं ध्येय M P S C, U P S C करण्याची त्याची इच्छा होती आणि म्हणून तो पूर्ण करण्यासाठी चांगल्या पद्धतीने त्याचा अभ्यास सुद्धा करत असे. असंच करता करता एक दिवस त्याचं ध्येय पूर्ण झालं आणि त्यानं ते ध्येय गाठलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढं की आपल्या जीवनातील चांगल्या वाईट जे आपलं ध्येय आहे, ते ध्येय पूर्ण करण्यासाठी असे प्रयत्न करावे या शिक्षकासारखे. एवढंच या ठिकाणी सांगायचं. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं हे तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा. एवढं त्या ठिकाणी सर्वांनो धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.